नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड, उमरखेड डांकी व बाभुळगाव या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 17 एप्रिल 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा. बाजार समिती उमरखेड आवक 60 क्विंटल, कमीत कमी 3850, सर्वसाधारण 3900, जास्तीत जास्त 3950 रुपये क्विंटल. उमरखेड डांकी आवक 70 क्विंटल, कमीत कमी 3850, सर्वसाधारण 3900, जास्तीत जास्त 3950 रुपये क्विंटल. बाजार समिती बाभुळगाव आवक 80 क्विंटल, कमीत कमी 4360, सर्वसाधारण 4380, जास्तीत जास्त 4405 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. यवतमाळ जिल्ह्यातील.